सुप्रभात, मी रेश्मा साळुंखे. सातबाराच्या बातम्यांमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीला जाऊयात कोल्हापुरात, कारण कोल्हापूर पट्ट्यात बहुतांश शेतकरी ऊसात किंवा इतर हंगामी पिकात मक्याचं बियाणं टाकतातच. जनावरांना सकस हिरवा चारा सहज उपलब्ध व्हावा हा त्यामागचा उद्देश. काही शेतकरी मात्र आंतरपिकाऐवजी मक्याचा सलग वेगळा प्लॉट घेतात. Bhdgaon चे प्रगतशील शेतकरी सतीश सभासद हे गेली चार ते पाच वर्ष एक एकर मका ठिबकवरती घेतात. त्याचे काय फायदे आहेत जाणून घेऊया त्यांच्याकडूनच.
हिरण्यकेशी नदीच्या काठावर सतीश सभासद यांची चौदा एकर शेती आहे. हंगामी भात, भुईमूग, गहू, कांदा अशी पिकं ते घेतात, पण ऊस हेच त्यांचं मुख्य पीक. त्यात आंतरपीक म्हणून मका घेण्याऐवजी वेगळा एक एकर मक्याचा प्लॉटही त्यांच्याकडे आहे, जो पाट पाण्याऐवजी ठिबकवर ते करतात. सभासद कुटुंब शेतातच राहत असल्यानं त्यांनी शेतावर नजर ठेवण्यासाठी सीसीटीव्हीचा उपयोगही केलाय. गेल्या बेचाळीस वर्षांपासून शेतीत त्यांचे असे काही ना काही प्रयोग सुरूच असतात.
मी शेतीत आल्यावरती व्यावसायिक दृष्टीने चालू करायचं म्हणून गाई आणल्या. गाईच्या चाऱ्याचा प्रश्न हिरवा चाराचा आला आणि मग मी विविध प्रयोग करत गेलो. जनावरांना हिरवा चारा, भरडा या दृष्टीने मला हवा होता, म्हणून मी मक्यात फार इंटरेस्ट घेऊन चालू केलं. त्यानंतर मी अरुंद सऱ्यापासून रुंद सरीकडे वळलो. टोकन पद्धत, फोकून देणे, बरेचसे प्रयोग करत गेलो. आणि हे करत असताना एकोणीसशे पंच्याण्णव साली मला सुचलं की दोन सरी आड एक सरी मक्का करायचा. पण गेली आता तीन चार वर्ष मला असं दिसून आलं की हे जर आपण ठिबकवर जर केलं, एक तर उत्पादन चांगलं येईल आणि आपल्याला काही फायदाही होईल, सर्वच होईल.
यावेळी ऊस तुटल्यानंतर जमिनीची चांगली मशागत करताना ऊसाचं पाचट न जाळता बारीक करून ते जमिनीतच गाडलं. पाच फुटावर लॅटरल टाकल्या. एकशे पाच ते एकशे दहा दिवसात तयार होणाऱ्या व्ही एन आर चार हजार तीनशे पंचवीस या मक्याच्या जातीची निवड केली आणि चोवीस नोव्हेंबरला बियाणं झिगझॅग पद्धतीने टोकणलं. या एक एकरसाठी त्यांना सहा किलो बियाणं लागलं. ठिबकमधूनच खत आणि पाणी व्यवस्थापन त्यांनी केलं.
प्रामुख्याने टोकन झाल्यावरती पाण्याचा त्याला काय फारशी आवश्यकता नव्हती आणि थंडीचे दिवस होते. रोजच साधारण एक तीस मिनिटात पाणी देत असू. पंधरा दिवसानंतर साधारण पीक एक चार पाच पानावर आलं. मग त्याची जरासा गरज जास्त वाटायला लागली. मग आम्ही पाणी खतासहित रोज साधारणपणे एक तासाच्या आसपास देत असू. हे असं साधारण पहिले पंधरा दिवस, नंतरचा महिना सोडला, आता पुढचा एक महिना म्हणजे आता पीक अडीच महिन्याचं आहे. आता आम्ही सरासरी रोज दोन ते अडीच तास पाणी देतोय आणि त्याचबरोबर जे काय नियमित त्याचं खत आहे ते खतही सोडत असतो ठिबकमधून.
सध्या मक्याची उंची आठ ते नऊ फूट, धाटाची पाच ते सहा सेंटीमीटर जाडी आणि पानं रुंद आहेत. या एक एकरात तीस सऱ्या आहेत. एका सरीला दीड हजार धाटं म्हणजेच एकरी पंचेचाळीस हजार धाटांची संख्या आहे. आज आहे तसा प्लॉट विकला तरी चार रुपयाला एक धाट याप्रमाणे पावणे दोन लाख रुपये त्यांना मिळतील. परिपक्व होईपर्यंत ठेवायचं म्हटलं तरी सुका चारा आणि मक्याचे दाणे मिळून एक लाख पासष्ट हजार रुपये त्यांना मिळू शकतात.
एकंदर पिकाचे मान पाहता आहे असाच जर चारा विकायचं ठरलं तर साधारणपणे चाळीस टन माल निघायला काय हरकत नाही आहे. कणसं न काढता डायरेक्ट चाराच म्हणून दीड ते पावणे दोन लाख होतात त्याचे. मक्याचे दाणेच जर करायचे असतील तर अंदाजे पन्नास ते साठ क्विंटल पर्यंत धान्य निघायला काय हरकत नाही आहे. पंच्याहत्तर हजार रुपयाचे दाणे होतील आणि जवळपास दोन रुपयाला एक धाट धरलं त्या काळामध्ये वाढलेलं तरी सुद्धा नव्वद हजारला ती धाटं जातील. आणि एकंदर हिशोब पाहता दोन्ही मला तेवढ्यालाच पडतं. पण आजकाल जी काही चाऱ्याची टंचाई आहे ते पाहता लोकांचा जर याच्यावरती जास्त लोभ असेल तर मला देणं क्रमप्राप्त आहे आहे या परिस्थितीत, नाहीतर मी जास्तीत जास्त दाणे करायचा प्रयत्न करेन.
मशागत, बियाणं, खत असा सर्व मिळून त्यांना या एक एकरासाठी पंधरा हजार रुपये खर्च आलाय. दर जादा आला तर लगेच विक्री करण्याचा त्यांचा विचार आहे. कमी कालावधीत त्यांना मक्यापासून चांगला फायदा होणार आहे. ठिबक सिंचनावर आणि वेगळा प्लॉट केल्यानंच इतकं भरघोस उत्पादन मिळतंय असं सभासद सांगतात. चंद्रशेखर खोले, ABP MAJHA, Kolhapur.